दोन, अकरा, वीस, एकोणतीस जन्मलेली मुलं का असतात वेगळी? पाच गुणांनी खच्चून भरलेलं असतं याचं आयुष्य. दोन, अकरा, वीस, एकोणतीस तारखेला जन्मलेली मुलं वेगळी असतात असा एक समज समाजात आहे. या मुलांमध्ये अनेक दिग्गज आणि मान्यवर मंडळींचा सहभाग आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या मुलांमध्ये कोणते पाच गुण असतात ते पाहूया. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस तारखेला जन्मलेल्या लोकांची मूळ संख्या दोन असते. मुलांक दोन चे लोक नवीन वातावरण आणि परिस्थितीशी त्वरित जुळवून घेतात. ते कोणत्याही परिस्थितीशी जुळवून घेण्यात पटाईत असतात. शिवाय त्यांना नवीन लोकांना भेटणे आणि नवीन अनुभव घेणे आवडते. दोन, अकरा, वीस, एकोणतीस तारखेला जन्मलेली मुलं असतात अतिशय खास. या मुलांमध्ये काही विशेष गुण असतात. हे गुण मुलांच्या भविष्यात त्यांच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे ठरतात. अनेक पालकांचा समज आहे की दोन, अकरा, वीस, एकोणतीस तारखेला जन्मलेली मुलं विशेष असतात. या मुलांमधील पाच महत्त्वाचे गुण कोणते? एक. काळजी घेणे. ज्योतिषाच्या मते मुलांक दोन असलेले लोक खूप काळजी घेणारे असतात. मुलांक दोनचा स्वामी चंद्र आहे, यामुळे ते थोडे भावुक होतात. याशिवाय हे लोक कोणावर तरी अवलंबून राहतात. एकतर ते त्यांच्या जोडीदारावर किंवा इतर कोणत्याही व्यक्तीवर अवलंबून असतात. पण यांचा स्वभाव खूप प्रेमळ असतो. हे नेहमी इतरांशी प्रेमाने वागतात. असे लोक तुम्हाला कधीच त्रास देत नाहीत. जर यांना कोणी त्रास दिला तर ते खूप दुःखी होतात आणि परत त्या माणसाच्या आयुष्यात परत येत नाहीत. दोन. असे लोक जन्मापासूनच खूप सर्जनशील असतात. त्याचवेळी जर आपण त्याच्या संरचनेबद्दल बोललो तर ते प्रत्येकाला त्याच्या व्यक्तिमत्वाने आकर्षित करते. या लोकांना सतत कोणत्या ना कोणत्या कामात व्यस्त ठेवायला आवडते. तीन. सपोर्टिव्ह. ज्या लोकांची मुलांक संख्या दोन आहे त्यांच्या कार्यासाठी समर्थन आवश्यक आहे. त्यामुळे ते जे काही काम करतात त्यासाठी त्यांना प्रेरणा आवश्यक असते. तसेच हे लोक कोणत्याही कामात यश न मिळाल्यास निराश होतात. चार. ओव्हरथिंकिंग. ज्योतिषी म्हणतात की मुलांक क्रमांक दोन मध्ये जन्मलेले लोक लवकर भावनिक होतात. यामुळे ते खूप जास्त विचार करतात. यामुळे त्यांना एकच काम जास्त काळ करता येत नाही किंवा जास्त वेळ विचारही करता येत नाही. चार. धनलाभ. मुलांक दोन असलेले लोक शैक्षणिक क्षेत्रातील तज्ज्ञ असतात आणि चांगले शिक्षण घेतात.
शिवाय त्यांची आर्थिक स्थितीही चांगली आहे. पैसे कमावण्याच्या नियोजनात ते अतिशय निष्णात आहेत, कारण चंद्रालाही संपत्तीसाठी जबाबदार ग्रह मानले जाते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.